आजपर्यंत अटक केली नाही का? कारण काय आहे? आम्हाला त्याचा बी प्रश्नाचं उत्तर पाहिजे. दोन दिवसाच्या आत जर ह्याला अटक केलं नाही तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. त्या महाराजाचे मी निषेध करते, कारण त्यांनी आमच्या जे मोहम्मद पैगंबर आहेत त्यांच्याविषयी खूप खूप म्हणजे खूपच विचित्र बोलणं बोललेले आहेत आणि ही गोष्ट चांगली नाही. मुस्लिम समाजाचे त्यांनी म्हणजे भावना दुखवलेल्या आहेत. सर्वप्रथम तर त्यांनी माफी मागायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट की तो कुणाच्या पदराखाली जाऊन बसलेला आहे, कारण त्याला एवढं छत्रछायामध्ये कोण घेत आहे, कुणामुळं तो म्हणत आहे, त्याला अटक झाली पाहिजे, नाहीतर ह्याचे परिणाम वाईट होतील. उठणारच ना, न्याय कुणाकडे मागणार आहे? जर आज तुम्ही आरोपीला जर छत्रछायामध्ये ठेवतात आणि पुन्हा वरून सांगतात की कोणत्याही संत महाराजांना यांना केसांना धक्का लागणार नाही, ही कोणती बा गोष्ट झालेली आहे? आजपर्यंत दोन दिवस झाले तरी बी त्यांना अटक नाही आहे, याचं कारण काय आहे? त्याच्या भावना आहेत, त्यांनी दुखवले आहेत. आमच्या मोहम्मद पैगंबर साहेबांच्या विषयी त्यांनी बोललेलं आहे, त्याला अटक झाली पाहिजे. तो आहे संत महाराज नुसते भगवा घालून बसणे आणि संपूर्ण नॉलेज घेणं यामध्ये खूप फरक असतो. या महाराजाने कधी अभ्यास केला नाही आहे की मोहम्मद पैगंबर होते कोण, काय केले त्यांनी आमच्यासाठी, समाजासाठी त्यांनी काय केलं, काय बलिदान दिलेलं आहे तुम्हाला माहीत आहे का? ह्यांनी याला अभ्यास नसताना त्यांच्याविषयी बोललेल्याला काय अधिकार आहे?
इस्लाम धर्मामध्ये कोणती अ, अशी शिक्षा आहे जर नबीविषयी अपशब्द बोलले तर?
मुस्लिम समाजामध्ये एक शिक्षा आहे की त्या माणसाचं डोकं हे धडापासून वेगळं केलं जाईल, करण्यात येईल आणि केलं जातंय. ह्याच्या पाठीमागं बघितलं असं ना आपण, इतिहास गवा आहे, ज्याने काही कुणाने गुस्ताखी केली म्हणजे त्याने मजाल केलेली असेल त्याचं डोकं छाटले जातं. आजपर्यंत अटक केली नाही का? कारण काय आहे? आम्हाला त्याचा बी प्रश्नाचं उत्तर पाहिजे. दोन दिवसाच्या आत जर ह्याला अटक केलं नाही तर त्याचे परिणाम खूप वाईट.